तिसरा ह्यालपाच आहे वा माझा आता मोटरकडे यायचा, सारखीच लाईट जाते. आईला कावा व्हायची हो गाड्या, ही लय लय वाईटाक दिलाय दारेनी मला. त्या आईला पोरग कशाला आलंय रे? आलं बा काहीतरी काम घेऊन, याला एक काय काम नाही. अरे कार कशाला आला?
तुला नदी नाल्याने बघितलं, इथं येऊन दार धरतोय. कांद्याची सार वाढायची ते ना पटकुनी.
अरे कामाला यायला कुठं जमत असतं का का? हे बघ मला दारात सोडून येतोय तो या कामाला. उद्याच्याला येतो ना.
कसल्या परिस्थितीत आजी?
तुझं मस्त खरं आहे का, तुला कांदा लावायचे पण आमचं बी विचार करणार का तू? रोज उठून कामाला यायला कुठं जमत असतं का घरचं टाकून बरं?
मी येतो गावातून माघारी.
आणि तू गावात काय चालला? काम आहे वय. बरं चालतं, ये गावातून तू, मग मी एवढं दोन चार सारं घेतो आणि मग येतो कामाला बघ.
चाललो मी गावात.
आईला एवढी एवढी नटकुलं सारं ठेवले तर वडून, हे असलं कावा जमायचं आपल्याला वाढायला? ए आपण नसतोच करीत, उगा आजच्या दिवस आलोय म्हण करीतो, नाही तर उद्या फिंद्या आपण येत नसतो बघ कामाला. उगा माणसाला कुठं काम नाही म्हणून आलंय माणूस, नाही तर आपण नसतो जात कोणाच्या कामाला आणि फिमाला. मला शेरडा घ्यायच्या दोन चार वळायला, काम करण्यापेक्षा शेरडाच वळिलेलं लय बरं. कोणाच्या ताबेदारीत तर नाही राहत माणूस.
सारं वर ना, तुला का रोज काय आम्ही फुकाट देतो का? अख्ख्या दिवसाचे 500 रुपये द्यायचे मला, तुला काय फुकाट देतोय का?
अरे 500 रुपयाचं काय घेऊन बसलास रे? आता दिवसभर यांचं ऐकून घ्यायचं आणि तीन कोणी शिकेलंय असलं धंद? त्या आईला उग माणसाला कुठं काम नाही म्हणून आलंय तुमची तर सारं वाढायचं सकाळ धरून नुसती कोर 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 लावली.
त्यामुळेच मी कुणाची तर कामाला जात नाही. गेलं काम म्हणते तिकडं मातीत चाललो मी घरी, नाही तर मग असं केल्यावर.
वर बाबा आजच्या दिवस, परत येऊ ना ग. एकतर घरी वेठणातला का?
माळव टाळव नाही, बुंद्याच्याला बुधवारी जायचंय बाजारला म्हणून माणूस आलाय कामाला, तर नुसते कुरकुर कुरकुर लावली माणसाला. पळ पाणी घेऊन ये.
उगाच तर सार वरायला कोणी येत नाही, न ग जाऊ, घरी भेटत नाही. मी आणतो पाणी तुला.